नगरसेविका सुवर्णा जाधव आणि नंदनवन मित्रमंडळाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, विधानसभा शहर समन्वयक दत्ता जाधव, बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, पुष्पा बोरुडे, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, सचिन शिंदे, संतोष गेणप्पा, अशोक आगरकर, डॉक्टर विजय लुणे, नूर आलम, गजानन ससाणे, मीनाताई सत्रे, डॉक्टर प्राजक्ता जाधव, दत्तात्रय फुलसौंदर, सूरज जाधव, स्नेहल जाधव, मानसी जाधव, अंजली जाधव, हेमंत जाधव, प्रसाद जमदाडे, संतोष डमाळे आदी उपस्थित होते. इयत्ता 10वी, 12वी, पदवी, उच्च पदवी, क्रीडा स्पर्धा परीक्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी या उपक्रमासाठी नंदनवन समूहाचं कौतुक केलं.
विद्यार्थ्यांचे माता पालक, आज या ठिकाणी तुम्ही अतिशय आनंद आणि उत्साहाने या ठिकाणी तुमच्या मुलांचा या ठिकाणी गुणगौरव सोहळा या ठिकाणी पाहण्यासाठी आलात. खरोखर अतिशय एक आज तुम्हाला मुलांनी एक गिफ्ट दिल्यासारखं का ते 10वी आणि 12वी परीक्षेतून उत्तीर्ण झाले आणि एक त्या आज एक तुमच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. काही लोक म्हणतात का माणसाने सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात आणि गळ्यात आणि तिजोरीत राहतं. व्हायचं जर म्हणलं तर माणसाने परीस व्हावं आणि अशा परिस्मान गुणगौरव विद्यार्थ्यांचा अतिशय मी या ठिकाणी मनापासून त्यांचं अभिनंदन करते आणि कौतुक करते आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा मी शुभेच्छा देते. जर आपण जर एक ध्येय ठेवलं, पण आता जर आई वडील त्यांना एक मार्गदर्शन देतील का तुम्ही ह्या ठिकाणी हे शिक्षण करा, पण मुलांचा ज्याकडे कला आहे त्यांना ते शिक्षण घेऊ द्या. आपण जर जास्त त्यांना लोड दिला तर ते शिक्षण ते घेऊ शकत नाही. ज्यांचं ज्या शिक्षणाकडे कल आहे ते शिक्षण ते खरोखरच पूर्ण करतील याच्यात काही शंकाच नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आज सर्व या ठिकाणी कौतुकाने उपस्थित झालात. पुन्हा तुमचं मनापासून मी
पण ह्या ठिकाणी मला एक प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात जाणवला. एक आभासी जग तयार केलं जातं. जसं एक मुली 15-16 वर्षाच्या होतील किंवा कॉलेजला जातील, एक ठराविक मुलं असतील किंवा ठराविक बिनकामाची मुलं असतील, यांच्याकडून एक आभासी जग तयार केलं जातं. उगाच थांबायचं कुठंतरी, पाठलाग करायचा, मेसेज करायचे, असं दाखवायचं की पूर्ण वेळ आपण एखाद्या व्यक्तीची काळजी घेतोय. आणि एक त्या मुलीच्या डोक्यात किंवा त्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी एक असं वातावरण तयार करायचं ज्याच्यामध्ये ती मुलगी वाहवत जाईल किंवा ते कुटुंब त्रास होईल. तर हे प्रकरण मी फार बघतोय, म्हणून मी ह्या मुद्द्यावर म्हणलं सुरुवात करून बोलूयात की आता आपण 10वी 12वी विद्यार्थी गुणवंत झाले, तुम्ही स्टडी चालू केला तर खूप आयुष्याला तुमच्या सुरुवात झाली. एक सेकंड स्टेज असते लाईफमधली.
आता तुमची विद्यार्थी दशा आहे ती सेकंड स्टेजला जाईल, जिथं तुम्हाला तुमचं करिअर पाहायचं आहे, जिथं तुम्हाला तुमचं कॅरेक्टर पाहायचं आहे आणि सोबत तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यायची की आपण कोणत्या वातावरणातून आलो, आपल्याला कशा पद्धतीने आपल्या घरच्यांनी शिक्षण दिलं, आपल्या घरचे काय करतात आणि जे समोरचं आपल्या समोर जे येतंय फिरून फिरून, टू व्हीलरवर येईल, बाईकवर येईल, सायकलवर येईल, बोंबलत फिरताना येईल, तर ते काय अर्थाने येत आहे हा तुम्ही विचार केला पाहिजे.
आपल्या नगरसेविका सुवर्णाताई जाधव आणि दत्ताभाऊ जाधव यांनी हा गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर सर्वात प्रथम मी त्या परिवाराचे खूप कौतुक करते की दरवर्षी दत्ताभाऊ आणि सुवर्णाताई या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवतात. एक मला सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की सर्व विद्यार्थी त्यांच्या आईवडिलांचे थाप ही त्यांच्या पाठीवर असते, पण त्यांना असं वाटतं की आपलं आणखी कुणी कौतुक करावं, तर अशा आपल्या ह्या सुवर्णाताई आणि दत्ताभाऊ हे दरवर्षी कौतुक करतात की मुलं आणि मुली इतके गुणवंत विद्यार्थी आहे. एकमेकांचे आता कॉम्पिटिशन असते की आपल्याला मार्क्स किती जास्त पडतील आणि 93 ते 98% आपल्या या परिसरामधील वॉर्डमधील विद्यार्थ्यांना पर्सेंटेज आहे. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छिते की तुम्हाला पुढील 10वी आणि 12वी नंतर हा तर आपला टप्पा असतो की आपल्याला कुठल्या क्षेत्रात प्रगती करायची, तर आपल्याला मनापासून ज्याची आवड असेल तर आपण तोच विषय निवडू शकता, त्याच्यामध्येच पुढे अग्रेसर होऊ शकता.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक दत्ता जाधव यांनी केलं.
ज्यावेळेस आम्ही देखील या विद्यार्थी कालखंडातून पुढे जात होतो, ज्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना एक कौतुकाची थाप देतो किंवा त्यांना पुढील त्यांच्या 10वी 11वी नंतर खरं तर शैक्षणिक जी धावपळ असते किंवा जी हार्ड शिक्षण म्हणतो आपण, की 10वी 12वीपर्यंत आपण एका शालेय जीवनातून पुढे जात असताना एक सौम्य परीक्षा म्हणा किंवा हसत खेळत आपण तिथपर्यंत जात असतो. परंतु तिथून पुढचं जे धकाधकीचं जीवन असतं की वेगवेगळ्या फॅकल्टीत आपल्याला ॲडमिशन घेणं असेल किंवा तिथं ॲडमिशन घेण्यापासूनची जी स्ट्रगल असतं की आपल्याला ज्या फॅकल्टीत ॲडमिशन घ्यायचं असतं त्या फॅकल्टीत आपल्याला ॲडमिशन भेटत नाही, कुठेतरी आपले गुण कमी जास्त असतात किंवा मग मेरिटमध्ये नंबर लागतो नाही लागत, हे असे सगळे खूप मोठे प्रसंगातून आपण ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस खरं आपलं शिक्षण आणि शिक्षणाचं आपण घेतलेली कष्ट त्यावेळेस त्याची आपल्याला खरी किंमत कळत असते.
यावेळी विशाल जाधव, अवधूत जाधव, आदेश जाधव, सूरज जाधव, राज जाधव, कपिल जाधव, महेश भणभणे, आनंद सत्रे, विकास पटवेकर, वैजनाथ लोखंडे, विशाल गायकवाड, ओंकार शिंदे, ओंकार जाधव, ओंकार शेळके, विकास सपाटे, अभिजित दळवी, गणेश औशीकर, स्वप्नील घटी, अक्षय गोंधळे, सोहम जाधव, शेखर तांबे, निर्मल साठे, तुषार हारेल, समर्थ भागवत आदींसह नंदनवन मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं तर आभार सुवर्णा जाधव यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.